चातुर्मास सुरू झाला ना की कांदे बऱ्याच घरी खात नाहीत बरं का, कांदा नाही, लसूण नाही, वांगी नाही. परंतु चातुर्मास सुरू व्हायच्या आधी कांद्याचे अनेको पदार्थ केले जातात. अगदी गेट टुगेदरसुद्धा पूर्वी केलं जायचं बरं का. असाच एक सगळ्यांचा आवडता कांदे भात कसा करायचा तो आपण बघणार आहोत. झटपट होतो, छान होतो, तुम्हाला तो टिफिनमध्ये देता येईल, एकान्न म्हणून किंवा संध्याकाळी फक्त one dish meal म्हणून सुद्धा तुम्ही तो करू शकाल. चला तर इतकीही सोपी रेसिपी बघायला आपल्याला तातडीने स्वयंपाकघरात गेलं पाहिजे. येताय ना मग? कांदेभात आपण करतोय, त्याच्याकरता आपण तेल तापत टाकलंय, मोहरी, मिरच्या आणि याच्यामध्ये आपण हे पाच सहा पूर्ण कांदे घातलेत. या भातामध्ये खडा मसाला वगैरे काही मी घातला नाहीये. थोडेसे कांदे परतून घेऊयात आपण. गॅस लहान करूयात म्हणजे अंगावर उडणार नाही. ह्याच्यामध्ये एक थोडा मोठा कांदा होता, त्याचे दोन तुकडे करून घेतले बरं का. आहे की नाही, कांद्याला जरा आता थोडासा ला गुलाबीसर रंग आला. आता त्याच्यात आपण हिंग, हळद आणि एक दीड वाटी आपण तांदूळ घेतले, ते आपण याच्यात घालून घेणार आहोत. इंद्रायणी रोज घरात वापरते मी, तर इंद्रायणीच घातलेत बरं का. आता हे आपण हलवून घेऊयात. खास कांदे नवमी करता हा कांदे भात अतिशय चवीला छान लागतो आणि एकदा तुम्ही केला ना तर इतर वेळेला सुद्धा तुम्हाला तो करावा असा वाटेल, इतका तो चवीला छान लागतो. यात थोडंसं तिखट, एक दोन चमचे कांदे लसूण मसाला घातला. हा तिखट आहे त्यामुळे थोडासाच घातलाय, तुम्हाला आवडत असेल तर जास्त घातला तरी चालू शकतो. चवीपुरतं मीठ, त्याच्यात आपण पाणी गरम केलं होतं ते घालणार आहोत. एक चमचाभर आपण घरचा जो काळा मसाला आहे तो ह्याच्यात थोडासा घातला आहे. एक चमचाभर धन्याची पावडर. याला छान उकळी आली की झाकण लावून दोन शिट्ट्या दिल्या की आपला भात तयार होतो. आहे की नाही? करायला सोपा, चवीला उत्तम, सुगंध सबंध घरामध्ये छान पसरलेला, आणखीन काय पाहिजे? एखादी रेसिपी इतकी सुंदर झालेली असेल तर घरातली मंडळी आपल्यावर नक्कीच खुश होतील. याच्याबरोबर लोणचं, तळलेला पापड आणि मस्त साजूक तुपाची धार, बस दुसरं काहीही नको. नक्की ही रेसिपी करून बघा आणि मुख्य म्हणजे मला कळवायला विसरू नका. कांदेनवमी तुम्ही कशी साजरी करता आणि कुठले कुठले पदार्थ करता तेही मला नक्की कळवा. अशाच छान छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि आपलं इंस्टाग्राम बघायला सुद्धा अजिबात विसरू नका. धन्यवाद.